इचलकरंजी येथील पंचगंगा नदी तीरावर असलेल्या श्री वरद विनायक गणेश मंदिरात गणेश जयंती धार्मिक विधी व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात संपन्न झाली. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेल्या या मंदिरात सालाबादप्रमाणे यंदा 33व्या वर्षी गणेश जयंती मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या उत्सवानिमित्त हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी दर्शन घेतले. अनेक भक्तांनी नवजात बालकांना गणपती चरणी नतमस्तक केले, तर काहींनी नव्याने खरेदी केलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांचे पूजन मंदिर परिसरात केले. सकाळपासून धार्मिक व सामाजिक उपक्रमांना सुरुवात झाली होती. बालकांपासून वृद्धापर्यंत सर्व वयोगटातील भाविकांची मोठी उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने व गणेश भक्तांच्या सहकार्याने आयोजित गणेश जयंती उत्सवानिमित्त शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8:15 वाजता उत्सव मूर्तीचे पूजन, दीप प्रज्वलन व श्री ज्ञानेश्वरी पारायणाचा शुभारंभ माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका अशोकराव स्वामी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रम बाळासो जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच द्वारकाधीश सारडा, अध्यक्ष इचलकरंजी माहेश्वरी समाज व सचिव श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. उत्सवात 33वे वर्ष असलेले सामूहिक श्री ज्ञानेश्वरी पारायण, श्रींची सहस्त्रवर्तन आरोग्य तपासणी शिबिर मारवाडी युवा मंच मिडटाऊन यांच्या सहकार्याने तसेच कीर्तन हरिभक्त पारायण सौ विद्या गौरी महेश डिग्रजकर सांगली यांचे आयोजित करण्यात आले होते. जन्मोत्सव दिनी पाळणा पूजन व महाआरती अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, नवनिर्वाचित नगरसेविका विजया महाजन, किरण खवरे, पूनम माळी यांच्या हस्ते पार पडले. उद्या दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून त्याचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन श्री वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी केले आहे.